नमस्कार, मी तेजस, Sahyadri News Network मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. दर्शक हो, नवव्या फेरी अखेरचे जी काही मतमोजणी आहे ती मतांची आकडेवारी ही माझ्याकडे आलेली आहे. जवळपास धैर्यशील_मोहिते_पाटील हे तीस हजार सत्याहत्तर मतांनी आघाडीवर आहेत. तसं पाहायला गेलं तर पहिल्या राऊंडपासून रणजितसिंह_नाईक_निंबाळकर हे पिछाडीवरच आहेत आणि पहिल्या राऊंडपासून मोहिते पाटलांची आघाडी धरली आहे, ती आघाडी अजूनपर्यंत त्यांनी आघाडीवरच आहेत. माढा लोकसभा मतदारसंघाचा जी काही निवडणूक आहे ती निवडणूक अत्यंत चुरशीनं झाली होती. भाजपमधून नाराज होऊन मोहिते पाटील हे राष्ट्रवादीत आले, राष्ट्रवादी शरद पवार गटात आले आणि त्या गटातून त्यांनी उमेदवारी घेतली. भाजपकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर हे उमेदवार होते. आजचे रंगत लढत ही आपल्याला माढा लोकसभेत पाहायला मिळाली. खरं तर महाराष्ट्रातले जे गाजलेले मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघातली या लढतीपैकी माढा लोकसभा मतदारसंघातली ही एक लढत आपल्याला पाहायला मिळते. सकाळपासून आपण वेगवेगळ्या व्हिडिओमधून वेगवेगळे ज्या काही आघाडीच्या असतील किंवा ज्या काही फेऱ्यांचे आपण मतमोजणीचे निकाल या ठिकाणी आपण Sahyadri News Network वरती लाईव्ह दाखवत आहोत. पहिल्यापासून बघितलं तर माढा असेल, सांगोला असेल, करमाळा असेल, या ठिकाणी मोहिते पाटलांची जी पकड आहे ती पकड दिसून आलेली आहे. त्या ठिकाणी मोहिते पाटलांनी जी आघाडी घेतलेली आहे. आत्ता पाहायला गेलं तर नवव्या फेरी अखेर म धैर्यशील_मोहिते_पाटील हे तीस हजार मतांनी आघाडीवर आहेत. ती जर पुढं अजून फेऱ्या येणार आहेत त्या फेऱ्यात रणजितसिंह_नाईक_निंबाळकर हे लीड तोडू शकतात का, रणजितसिंह_नाईक_निंबाळकर हे लीड तोडून पुढे जाऊ शकतात का, हे पाहणं या ठिकाणी औत्सुक्याचं ठरणार आहे. मात्र हेच जर मोहिते पाटलांचं लीड पुढे कायम राहिलं पुढच्या फेरीत तर हे रणजितसिंह_नाईक_निंबाळकर यांचं टेन्शन वाढवणारे लीड असणार आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.